मित्रो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रो, <clears throat> राज्य शासन सध्या जे अस्तित्वात आहे महायुतीचं, त्याच्यामध्ये अनेक मंत्री हे निलाजरे झालेले आहेत. अनेक मंत्री, जवळपास सर्वच म्हटलं तर झालं, पण एका दुसरा चांगला असेल तर उगाचच त्यालाही त्याच्यामध्ये गाठवायला नको म्हणून मी बहुतेक मंत्री असं म्हणतो. विषय असा आहे की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतलेला आता तीन चार महिने उलटून गेलेले आहेत. त्यांचा राजीनामा घेतला गेला, त्यांनी दिला नाही. त्यांच्यावर कारवाई म्हणून तो राजीनामा घेतला गेला आणि महत्त्वाचं म्हणजे तो घ्यावा लागला. ते ज्या प्रकरणात अडकले होते त्या प्रकरणात त्यांचा राजीनामा घ्यावा लागला. वाल्मिक कराडशी असलेले त्यांचे तथाकथित संबंध आणि बीडमधील गुंडगिरीमध्येच त्यांचा असलेला सहभाग, छुपा सहभाग. आता कसं आहे, अलीकडे राजकारणी लोक काय करतात, स्वतः काय कोणाला जाऊन मारत नाही, असं कोणाला तरी सुपारी देऊन वगैरे मारतात आणि ते त्या गोष्टीच्या तळाशी राहतात. जर गोष्टी ह्याच्या आपण त्या तळाशी गेलो तरच कळतं की ह्याच्यामागे अमुक एका राजकारण्याचा सहभाग आहे, अन्यथा कळत नाही, अन्यथा वरवर सगळं वेगळं दिसतं. तर मित्रांनो, या धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला गेला आणि आजपर्यंत, म्हणजे त्याला राजीनामा घेतल्याला तीन चार महिने उलटले, आजपर्यंत त्यांनी त्यांचा त्यांचं जे मंत्र्यांचं निवासस्थान आहे ते खाली केलेलं नाही. मला आठवत असेल, तुम्हाला आठवत असेल की काँग्रेसच्या काळामध्ये रामदास आठवले हे मंत्री होते आणि त्यांनी मंत्रिपद गेल्यानंतर त्यांचं निवासस्थान आहे दिल्लीतलं ते सोडलं नव्हतं. मंत्री किंवा म I think मंत्रीच होते, त्यांचं निवासस्थान त्यांनी सोडलं नव्हतं. तर त्यावेळी काँग्रेसच्या सरकारनं त्यांचं सगळं सामान जे होतं ते रस्त्यावर फेकून दिलं होतं. बघा बरं, आता ह्याच्यामध्ये अगदी महत्त्वाचा विषय बोलू आपण आणि मग धनंजय मुंडेकडे येऊ. एक बॅकवर्ड नेता, बॅकवर्ड नेता म्हणजे बौद्ध धर्मातील लोकांचा नेता रामदास आठवले यांचं सामान काँग्रेसनं फेकलं, त्याची फार कुठे बातमी आली नाही. तेच जर कोणी देवेंद्र फडणवीस असतात प्रधानमंत्री, नरेंद्र मोदी असतात प्रधानमंत्री, आणि ते जर फेकतात तर एवढं राळ उठला असता देशभर की एका दलित नेत्याचं सामान फेकून दिलं वगैरे वगैरे. पण त्याची फार मोठी गवगावा झाला नाही. आता हे दुसरे महनीय नेते आपले धनंजय मुंडे साहेब, ज्यांच्या कीर्ती अखंड महाराष्ट्रभर पसरल्या, त्यांचा बाईलवेडेपणा तर अतिशय प्रसिद्धच आहे.
पण प्रसिद्ध आहे म्हणजे तो चव्हाट्यावर अधेमध्ये येतच राहतो. पण तरीसुद्धा त्यांनी त्यांची जी काही ही असते, आपण की आपण लहान लोकं जे आहोत, लहान लोकं म्हणण्यापेक्षा म्हणजे मध्यमवर्गीय आहोत किंवा एक दारिद्र्य रेषेखालील आहोत, कसेही असो, पण आपण आपली लाज ही आपली लाज ही काचेसारखी असते आणि ती काचेसारखी आपण ठेवलेली आहे. काचेला जसं एवढ्याशा गोष्टीने तडा जाऊ देत नाही, पण तो तडा गेला तर ती काच फेकून द्यायला लागते. तितकी आपण लाज जपतो, स्वतःची शरम बाळगतो की आपण हे बोलल्यानंतर आपल्याला लोकं काय म्हणतील या गोष्टीची. पण मी तुम्हाला म्हटलं ना, राजकारणामध्ये शरम बाळगून चालत नाही आणि शरम असलेली माणसं राजकारणामध्ये येत नाही. हा नियम सर्वांना लागू होतो राजकारणातल्या, अगदी मोठा नेता असो की छोटा नेता असो, सगळ्यांना ला सगळ्यांना नियम लागू होतो. कारण एवढी कारवाई झाली, अक्षरशः काढून टाकण्यात आलं असं आपण म्हणा म्हणता येईल, काढून टाकण्यात आलं, तरीही धनंजय मुंडेंनी त्यांचा मंत्रिपदावरचा दावा सोडलेला नाही. आता मंत्रिपदावरचा दावा त्यांनी उघड उघड केला नसला, परत तुम्हाला सांगतो, तर निवासस्थानात ते राहतात याचा अर्थ ते सरकारनं सुद्धा त्यांना निवासस्थानावर हाकलून दिलं नाही आणि त्यांनी निवासस्थान सोडलं नाही. महत्त्वाचं म्हणजे फक्त एक मंत्री पदाची जी ही आहे, मंत्रिपदावर म्हणजे धनंजय मुंडेवर कारवाई केली असं दाखवण्यात आलं कागदोपत्री. आता त्या मंत्रालयाचा कारभार अजूनही ते सांभाळतात का माहीत नाही. आणि एवढ्याश एवढ्या गोष्टी सामान्य माणसापर्यंत कुठे पोहोचतात? एवढी सोशल मीडिया स्ट्रॉंग आहे, मीडिया स्ट्रॉंग आहे, कोणीतरी एखादा वाद उकरला तरच कळतं. हा एवढा मोठा विषय असूनसुद्धा मी म्हट मग अगोदरच म्हटलं की विरोधी पक्ष किती निद्रिस्त अवस्थेत आहेत आपल्या राज्यातले, हे तुम्हाला नेहमी मी त्याच्यावर टीका करतो. मी सत्ताधाऱ्यांवर जेवढी करत नाही त्यामुळे त्यांच्या सत्ताधाऱ्यांएवढीच मी विरोधकांवर करतो, कारण सत्ताधाऱ्यांनी चरायलाच मो मोकळे असतात आणि कोण नाही चरणार, रान मिळाल्यावर सगळेजणच चरतात. पण विरोधी विरोधकांचं जसं त्याकडे लक्ष असायला पाहिजे तसं ते लक्ष असत नाही. त्यामुळे सत्ताधाऱ्यांचं खूप फावलेलं आहे, मोकळं रान मिळालेलं आहे त्यांना. हा प्रश्न विरोधकांनी हाताळला नाही तर हा विषय अंजली दमानिया, सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी हा विषय पुढे आणला आणि आता तो महाराष्ट्रभर पसरला. आता गाव गावाखेड्यामध्ये राहणारे किंवा छोट्याशा शहरामध्ये राहणाऱ्या लोकांना कुठे कळणार आहे मुंबईमध्ये काय घडतंय, कोण कुठं राहतंय, त्याला काय त्याच्याशी देणं घेणंसुद्धा नाही किंवा काय नाही. आता ह्या मोठ्या महापुरुषांनी धनंजय मुंडेंनी असं विधान केलं की मला म्हणे आजारी आहे मी, मला सध्या कुठे राहण्याची व्यवस्था नाही म्हणून मी तिथे राहतोय. मला सांगा, ह्या राजकारण्या लोकांना शरम वाटली पाहिजे बोलताना असल्या गोष्टी. मुंबईमध्ये सामान्य माणूस जे जे हॉस्पिटलसारख्या ठिकाणी जातो ना, तेव्हा त्याचा आजार आहे ना इकडे तिकडे फिरण्यातच निघून जातो. म्हणजे कुठे केस पेपर लाईनमध्ये राहून काढ किंवा त्या प्रत्यक्ष डॉक्टरांना भेट, तिथे ही मोठी गर्दी, त्या डॉक्टरने सांगितल्यावर औषधं मिळव इकडे, ह्या सगळ्या गोष्टी त्याचा आजार निघून जातो. आणि तुम्हाला कुठला असा असाध्य आजार झाला आहे की तुम्हाला तिथे त्या शासकीय निवासस्थानमध्ये, मंत्र्याच्या शासकीय निवासस्थानमध्ये राहून तुम्हाला हे काढायचं आहे. तुम्ही आमदार आहात, आमदार निवासात राहू शकता, पण तसं नाही. मीडियाही त्यांना विचारित नाही, विरोधी पक्षही त्याच्यावर काही बोलत नाहीत की काय नाही. सगळं सुरळीत सुरू आहे, सगळं सुरळीत सुरू आहे. शासकीय निवासस्थान मंत्री नसतानासुद्धा ते तिथे राहणं, तुलाही कळू द्या की धनंजय साहेब, तुम्हालासुद्धा कळू द्या की सामान्य माणसाचं जीणं कसं असतं. तुम्हाला जर खरोखर आजार असेल ना तर हा कुठे फुटपाथवर झोपा, कुठे आणि कुठे झोपा, रेल्वे स्टेशनवर झोपा, बस स्टँडवर झोपा मुंबईमधल्या एखाद्या, तुम्हाला कळू दे, मग तुम्हाला गरिबाच्या वेदना कळतील. गरीब गरिबाला तुम्ही ज्या गरिबाला तुच्छ लेखता, ज्यांच्या छताळावर बसून तुम्ही त्यांचे लोकप्रतिनिधी होता आणि त्यांचे खरे तुम्ही लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या लोकशाहीमध्ये तुम्ही लोकसेवक आहात. लोक पण तुमचा लोकसेवकांचा लोकप्रतिनिधी झाला, तो प्रतिनिधी म्हणून झाला तरी आम्ही सन्मान करू, पण लोकप्रतिनिधींना तुमचा देवच झालात तुम्ही. एवढं काय तुम्ही काम केलेलं नाही की एवढं काय लोकांवर तुम्ही हे करता नाही, तुमची पोटं भरण्यासाठी तुम्ही या गोष्टी करता हे सगळ्यांना माहिती आहे. पण तरीसुद्धा हे सुरू आहे. राजकारणाची पातळी किती घाणेरड्या पातळीवर घसरलेली आहे ते तुम्हाला ह्यावरून दिसून येईल. या विषयावर म्हणजे किती विषय बोलावेत आणि त्यातच आपले शब्दभांडार माझं कमी पडायला लागलं. जे सभ्यतेचं शब् शब्दभांडार होतं आणि त्यातल्या त्यात वाईट शब्द, पण ते अतिशय इतक्या खालच्या पातळीवर जाऊन नाही. मी शरम वापरतो, लाज शब्द वापरतो, ह्याच्या पलीकडे कुठे जात नाही मी, ह्याच्या प खालच्या पा त्याच्यापेक्षा खालच्या पातळीवर उतरत नाही. आणि ते शब्द पण एवढे आता हे झाले, त्याची धारच निघून गेली डायरेक्ट. एवढे आता कोणावर दुसरा काय बोलू शकतो आपण, असा विषय आहे. म्हणजे राजकारणात आई बहीण काढणं हे तर आता नित्याचंच होऊन गेलं आहे, नित्याचंच होऊन गेलं आहे. तिकडे भास्कर जाधवांनी कोकणात ब्राह्मण समाजाविरुद्ध तिकडे बरळले, काहीतरी त्यांनी पाताळयंत्री म्हटले किंवा काय म्हटले. त्यांना एक पुन्हा एक सांगणं आहे माझं, माफी मागणार नाही असं त्यांनी अलीकडेच विधान केलं. त्यांना त्यांनासुद्धा मला सांगणं आहे, तुम्ही म्हणून काही होत नाही. तुम्हाला जेव्हा तुमची निलेश राणे जे तुम्हाला खूप ज्युनियर आहेत राजकारणामध्ये आणि वयानंसुद्धा, तर त्या निलेश राणे यांनी तुमची अक्षरशः आई बहीण काढली चार चौघामध्ये.
तिथे संपलं ना हो तुमचं. एवढा छोटा मुलगा, छोटा मुलगा आहे तुमच्यासाठी. तुम्ही त्याचे काका वगैरे म्हणू शकता, तुम्ही त्याचे काका वगैरे असू शकता, नातं जर जोडायचं झालं तर. म्हणजे वडिलांच्या वयाचे आहेत त्यांच्या, आणि तो तुमची आई बहीण काढतो चार चौघात. म्हणजे तुमची लायकी किती राहिली बघा ना. तुम्हाला कोणीही उठ अंगावर घेतो, कोणीही अंगावर घेतो, आणि त्यांना शिंगावर घेण्याची तुमच्यात पात्रता उरलेली नाही. तुम्ही शिंगावर कोणाला घेणार तर न अंगावर येणार ब्राह्मणांना, कारण ते माहिती आहे. कारण ब्राह्मणांना कसं आहे माहिती आहे का, ते कशालाच उत्तर देत नाही. आता ते ब्राह्मण संघानं पत्रक काढलं होतं आणि प्रत्येकाला पत्रक काढण्याचा अधिकार आहे. असं तुम्ही कोण एवढे लागून गेलात? तुम्ही एवढे लागून कोण गेलात? या देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा, या या देशाच्या पंतप्रधानांसुद्धा तुम्ही अरेतुरेची भाषा बोलता आणि तुम्ही एवढे कोण मोठे लागून गेलात ते सांगा मला. तुमचा काय कर्तृत्व आहे? तुमच्या विरुद्ध पत्रक काढू नये कोणी, तुमचा निषेध करू नये, आवडलं नाही एखाद्याला तर तर तुम्ही एवढे मोठे कोण लागून गेला ते तर सांगा. अहो, चिपळूण अनभिषिक्त सम्राट म्हणणे एवढं सुद्धा राहिला. चिपळूण शहराचे म्हणतो मी, तालुक्याचं सोडा, चिपळूण शहराचे सुद्धा तुम्ही सम्राट राहिलेले नाहीत आता. पुढच्या निवडणुकीत तुम्हाला सगळं दिसेल, सगळं आठवेल, लक्षात ठेवा. कारण लोकं सुज्ञ आहेत. तुम्हाला असं वाटतं की बाबा चार लोकं टाळ्या वाजवतात आपल्याला, तुम्ही वाद लावण्याचा प्रयत्न करताय म्हणजे ब्राह्मण आणि कुणबी समाजामध्ये, तसं काही होणार नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. आजवर या महाराष्ट्रावर अशी खूप संकटं आली, जाती जातीत भेद लावण्याची, जाती जातीत भांडणं लावण्याची. तुम्ही मराठा आंदोलनाचं पाहताय काय, मराठा आंदोलनाचं काय होतं आहे पाहताय तुम्ही. त्यामुळे महायुती सत्ता गेली का? अजिबात गेली नाही. कारण जसं तुम्ही निलाजरे वागता तसे दुसरे पण निलाजरेपणाने वागतात, ते सुद्धा लाज लज्जा सोडून उतत उतरलेले आहेत. आणि भास्कर बुवा किंवा हे धनंजय बुवा, मला दोघांनाही सांगणं आहे किंवा सर्व राजकारण्यांना सांगणं आहे, तुम्ही प्लीज एकमेकांवर टीका करू नका, एकमेकांवर टीका करू नका. कपड्याच्या आत सगळेच नागडे असतात, त्यामुळे तो कपड्याच्या आत नागडा आहे म्हणू नका, तुम्ही पण तसेच आहात. हे नेहमी लक्षात ठेवायचं माझं वाक्य. आणखी एक महत्त्वाचं, भास्कर बुवा तुमच्यासाठी, तुम्ही ना ब्राह्मण पाताळयंत्री असोत, मराठा पाताळयंत्री असोत, कुणबी पाताळयंत्री असोत, कोकणातले भंडारे पाताळयंत्री असोत किंवा आणि कोणी बौद्ध पाताळयंत्री असोत, ते ठरवायला तुम्हाला तिकडे लोक विधानसभेत पाठवलेलं नाही. तुम्ही चिपळूणसाठी काय केलात ना त्याच्यावर बोलायचं. चिपळूणसाठी काय केलात, पुढे काय करणार आहात, तुम्ही स्वतःचे पेटारे किती भरलात, तुमची मालमत्ता किती भरलात, किती वाढवलात, हे सगळं बोला. त्याच्यासाठी तुम्हाला विधानसभेत पाठवलं आहे.
ओके, त्या विषयावर बोला. तुम्ही जातीपातीवर नका बोलू. त्याच्यासाठी लोकं आहेत बसलेली, लोकं त्यांच्या त्यांच्या जातीचं बघून घेतील. तुम्हाला कोणी ठरवायला सांगितलं? तुम्ही काय न्यायव्यवस्थेत आहात का? आपली न्यायव्यवस्थासुद्धा ठरवत नाही, न्यायव्यवस्थासुद्धा म्हणत नाही जी सर्वोच्च आहे, जे जिचं कामच आहे ते ह्या गोष्टी ठरवणं, ते सुद्धा म्हणत नाही की ब्राह्मण पाताळयंत्र आहेत किंवा अमुक एक समाजाचे लोकं पाताळयंत्र आहात. आणि तुम्ही कोण ठरवणार? तुम्ही फक्त आणि फक्त विकास कामांवर बोला. तुमच्याकडे ते नसतील ना, तिकडे तुमचे कपडे निघाले असतील विकास कामावर बोलताना, तर तुम्ही नक्की बोला, त्यांना काही होणार नाही, लक्षात ठेवा, त्यांना काहीसुद्धा होणार नाही. पण राज्यात सत्ता आहे कोणाची, कुठल्या तरी पक्षाची, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कधीतरी दाखवून द्यावं अशा पाताळयंत्री लोकांना की सरकार हे शिस्तबद्ध आहे, शिस्तीशी कोणाशी तडजोड होणार नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, एक जण मारतोय, दुसरा घाव सहन करतोय, दुसरा घाव सहन करतोय. तसं आता धनंजय मुंडेंचं सुद्धा तसंच झालं. ते राहत आहे त्याच्यावर कोणीच काय बोलत नाही, त्यामुळे ते राहत आहेत. मग सामान्यांना पण द्या की एक एक निवासस्थान बांधून, आमदार खासदार निवासस्थानासारखी, ते पण राहतील तिथे. मतदारांनी तेवढं काय वाईट केलं आहे? म्हणजे आओ जाओ घर तुम्हारा महाराष्ट्र झालेला आहे, आओ जाओ घर तुम्हारा. अहो लाज वाटते हो, मी महाराष्ट्रात जन्माला आला म्हणण्याची, मी या महाराष्ट्रात राहतो हे म्हणण्याची लाज वाटते. हा महाराष्ट्र कोणाकोणाच्या नावावर आहे, किती महापुरुषांच्या नावावर हा महाराष्ट्र आहे, पण तरीसुद्धा आम्हाला लाज वाटते, कारण तुमच्यामुळे. तुम्ही या महाराष्ट्राचा बट्ट्याबोळ केला आहे, बट्ट्याबोळ केला आहे. हा खूप चांगला शब्द वापरला मी. म्हटलं ना, मला माझी संस्कृती आहे, मला माझे आचार विचार आहेत आणि ते चांगले आहेत, माझे शब्दरच शब्द चांगले आहेत. मला अशा घाणेरड्या पातळीवर उतरता येत नाही, घाणेरड्या पातळीवर घाणेरडे शब्द बोलता येत नाही, ते मला येत नाही असा विषय नाही, पण माझ्यावर तसे संस्कार आहेत जे तुमच्यावर नाही आहेत, जे तुमच्यावर नाही आहेत. म्हणजे तुम्ही मला सांगायचं, मला काय म्हणायचं आहे, तुम्ही ब्राह्मण संघावर, ब्राह्मण संघाने तुमच्या विरोधात पत्र काढलं म्हणून भास्करराव तुम्ही एवढे भडकला, तुम्हाला असं वाटलं की बुडाखाली एक बॉम्बस बॉम्बस्फोटच केला त्यांनी, इतकं तुम्ही भडकून गेलात. ते मुख्य तुमचे जे नेते आहेत, मराठा म्हणा, तुम्ही मराठा मराठा म्हणवता, ते मराठ्यांचे नेते मनोज जरांगे पाटील, ते तर आई बहिणीवरनी देवेंद्र फडणवीसांना शिव्या घालतात. तेव्हा तुमचा कुठे गेला होता हो? तेव्हा तुमचा कुठे गेला होता? तुमच्यातलाच एक तो मध्ये आंदोलक होता, तो म्हणे ब्राह्मण मी एक मिनिटात मराठ्यांनी जर मनात आणलं तर दीड मिनिटात सगळे ब्राह्मणांना नष्ट करू, मारून टाकू. आणि ते काय म्हणायचं, त्याला काय म्हणायचं, आंदोलक भडकला म्हणून त्यांना तो बोलून गेला. का बरं ब्राह्मण भडकू शकत नाहीत? ब्राह्मण भडकू शकत नाहीत का?
मग तुम्ही फक्त भडकता. ब्राह्मण काय मेलेल्या आईचं दूध प्यालेत असं वाटतं तुम्हाला? कळेल तुम्हाला, ह्या गोष्टीसुद्धा कळतील. आणखी एक महत्त्वाचं, राज्यामध्ये एक चांगलं सरकार यावं. कुठल्या पक्षाशी मला देणं घेणं नाही, बी जे पीशीही देणं घेणं नाही, काँग्रेसशी सुद्धा नाही, शिवसेनेच्या दोन्ही गटाशीही नाही किंवा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटाशी नाही. या राज्यामध्ये प्रत्येक समाजाचा माणूस सन्मानानं जगला पाहिजे आणि तो त्याच्या कर्तृत्वावर जगला पाहिजे, समाजाच्या नव्हे, समाजाच्या किंवा जातीच्या कर्तृत्वावर नव्हे. अशा विचारांचं शासन यावं एवढी एकच प्रामाणिक इच्छा आहे या गरीब यूट्यूबरची. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.